रामकृष्ण हरी मंडळी, आज घट बसायचे. घट स्थापनेच्या तुम्हाला सर्वांना खूप खूप शुभेच्छा. बघा धावते तुम्हाला कसा बसावते, काय करते. आपली साधी सुधी देवाची भक्ती बर का, एका साधारण शेतकऱ्याची, साधारण शेतकरीत आपण एक. बघा शेतकऱ्याचं कसं असतं, काय असतं. हो का, ताजं ताजं हळदी कुंकू भरून घेतलंय, काय ताजं आणावं लागतं. पहिलं देवाचं पहिलं असतं ते आपण धुवून धावून स्वच्छ करून घेतलेलं या. खाली पेपर टाकायचा किंवा प्लास्टिक टाकायचं किंवा तुमच्याकडे केळी असेल तर केळीचं पान पण टाकू शकता. असं म्हणजे काय होतं, ताटामध्ये काहीतरी टाकल्यानंतर व्यवस्थित राहतं. बघा अशी माती घ्यायची टाकून, एकच मिनिट. आणि अशी माती नाही टाकून घेत अगोदर. हो का, आपल्या समजा धरतंय आपल्या जेवढं रानामध्ये ज्या शेतकऱ्याच्या पिकलेला असतं बघा, गहू, ज्वारी, आणखीन हरभरा, जवस, करडई असं समज या. बघा असं घेते ह्यामध्ये टाक काढून. संपूर्ण नाही टाकायचं. ही आपल्या तुळशी माईचा पण घड भरावं लागतं. आपल्या तुळशीला हे थोडंफार ठेवायचं आणि हे आपल्या जी दारात आपल्या तुळस असते ना, ही तुळशीला टाकायला ठेवायचं. तुळशीला पण टाकावं लागतं आपल्या. हा बघा कशाला असे टिपके देऊन घेतले, चुना हळदी कुंकू मिक्स करून असे टिपके देऊन घेतलेले इथं. आता घेते नागिनीच्या पानाची माळ करून. पहिले पहिल्या दिवशीची जी माळ असते का ती नागिनीच्या पानाची असते बरं का. धावते माळ करते, एकच मिनिट. छोटा छोटाले देव असतात ना, ते असे नागिनीच्या पानावरती बसून घ्यावं लागते, तर त्यांचा मान असतो. नागिनाच्या पानावरती मांडायचे, हो का, असे पानं घ्यायचे हातरून, त्याच्यावरती आपले देव मांडून घ्यायचे. असे देव स्वच्छ करून असे मांडून घ्यायचे. बघा ही ना आपल्या जागरण केलेले का ते जागरणामधलं असतं बरं का. हे ह्याची पूजा कायम स्वरूपी करावं लागते.
हा बघा, आपलं असं धान्य बिन्य टाकून घेतलेलं हो का, असं ठेवायचं इकडं. हा बघा, घट मांडते त्याच्यावरती. त्याच्यामध्ये असे नागिनीचे पानं, नारळ ठेवते, पण आमच्या इथं नाही ठेवत नारळ. काय काय ठेवतेत नारळ घटावरती, पण आम्ही नाही ठेवत. असे नागिनीचे पानं घालून घ्यायचे. त्याच्यामध्ये इकडं पहा, अशा पाच वस्तू घालायच्या. सुपारी, एक पैसा, हळकून आणि ही खारीक या, हे असं समजा त्यामध्ये घालून घ्यायचं आणि पाणी वतायचं. आणि जे त्यामध्ये पैसे म्हणजे आमच्या इकडनं आहे त्याच्यामध्ये जे आपण पैसे टाकलेले आहेत का, ते आमच्या देवीची पालखी असती आणि त्या पालखीमध्ये राशींच्या आई आम्हाला राशींच्या आईच्या देवीच्या पालखीमध्ये आम्ही ते पैसे टाकून देत होतो. आपलं घट उठल्याच्या नंतर दुसऱ्या दिवशी आमच्या इथं दसरा असतो मोठा. अशी नागिनीच्या पानाची माळ घालून घेतली. आता समजा देवांना आता लावते देवाचा दिवा. आता घेते अगरबत्ती लावून.